Sairam, good morning, सलाम, नमस्ते, केमचो, कसं काय? तर राम राम मंडळी. मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक धमाकेदार ब्लॉग घेणार आहे. मित्रांनो, आजचा दिवस आहे सातवा, म्हणजेच आजचा एकदम शेवटचा दिवस आहे. म्हणजे आजच्या रात्री आपण पोहोचणार शिर्डीमध्ये आणि उद्या आहे आपलं दर्शन बाबांचं, फायनली उद्या दर्शन आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागचे सहा दिवसाचे ब्लॉग तर नक्कीच बघितले असतील, तर आजचा ब्लॉग नक्कीच पूर्ण बघा. आजच्या ब्लॉगमध्ये थोडा वेगळं आहे काहीतरी, आजचा ब्लॉग नक्कीच बघा. आणि आता आपण निघूया आपल्या प्रवासाला. आपल्याला दुःख होतं आजचा ही सकाळ, म्हणजे पालखीतली ही सकाळ एकदम शेवटची असणार आहे या वर्षातली. याच्यानंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी आपण बघणार आहे. तर चला आता आपण जाऊया, चहा पिऊया आणि पालखी पण निघलेच थोड्या वेळात, चहा पिऊया आणि निघूया. Sairam, good morning Sairam. Finally आमचा बॅनर वगैरे उचलला आणि निघायच्या तयारीला सुरुवात झालो. अर्धे माऊली गेलेत बॅगा ठेवायला टेम्पोमध्ये आणि अर्धे माऊली आपले बिचारे बॅनर उतरत आहेत. साईराम.
तर साईराम मित्रांनो, हाच आपला टेम्पो आहे. या टेम्पोमध्ये सर्व आपल्या माऊलींच्या बॅगा असतात. तर आम्ही आमच्या ग्रुपच्या बॅगा ठेवतोय. हा बघा, इथे मुकेशदा कोपऱ्यातून बघतोय, हा नंदेश आहे, पुरुष आहे. बॅगा ठेवतो आम्ही आपापल्या आणि ते सर्व माऊली आपापल्या बॅगा घेऊन येत आहेत गाडीत ठेवण्यासाठी. तर साईराम, बॅगा ठेवल्या टेम्पोमध्ये आणि नंदेशदा, तेजस लांडगे आणि आपले अमित माऊली, आम्ही सर्वजण आलो चहा प्यायला गरम गरम.
साईराम. तर फायनली आता पालखी निघाली आहे, तर आपण पण निघूया थोड्याच वेळात. Sairam, good morning.
तर साईराम मित्रांनो, दिवस आहे सातवा, सर्वजण आम्ही निघालो आता. साईराम, शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण जाऊया, काळोख आहे बघत असाल तुम्ही. आणि आता आपण पोहोचूया आता थोड्या वेळात आपल्या नाश्त्याच्या हटला. चालत चालत म्हणजे खूप वेळ आहे अजून, आम्ही आत्ताशीच निघालोय. तर चला जाऊया आपण. साईराम. साईराम मित्रांनो, दिवस आहे सातवा. मित्रांनो ॲक्च्युली आज आम्हाला आनंद पण होतोय आणि आज दुःख पण होतोय. दुःख होण्याचं कारण असं की वर्षातला हा पालखीचा शेवटचा दिवस आहे. उद्या आपलं दर्शन आहे, म्हणजे आज रात्री आपण शिर्डीत पोहोचणार. आणि आनंद होण्याचं कारण असं की आज आमचा शेवटचा दिवस आहे, आज आम्हाला लास्ट चालायचं आहे. आज चालून चालून एकदम पूर्ण थकणार आणि उद्या डायरेक्ट बाबांच्या दरबारी पोहोचणार. ह्याच्यामुळे आम्हाला आनंद पण होतो. पण काय करणार मित्रांनो, आलेला दिवस तो जाणारच. पण ह्या वर्षाची या दिवसाची आम्ही दरवर्षी वाट बघत असतो पालखीच्या दिवसाची, कारण आम्हाला खूप आनंद वाटतं. बाबांच्या दरबारी पायी चालत जाण्यासाठी आम्हाला खूप आनंद वाटतो, म्हणून आम्ही दरवर्षी जातो. मित्रांनो मला नऊ वर्ष आहेत, काही लोकांना म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये त्यांना कोणाला बारा वर्ष, कोणाला पंधरा वर्ष, कोणाला वीस वर्ष. त्यामुळे मला पण असं वाटतं मला कधी होतील. तर साईराम, तर चला जाऊया आपण आपल्या प प्रवासाला. Omsairam. साईराम मित्रांनो, जरा आज जरा आज जास्त थंडी वाटते, कारण एवढे दिवस तर काही थंडी नाही लागली.
Om Sairam. Sairam. Om Sai.
आणि आता आपण पालखी जवळच आहे, पालखी थोडी पुढे गेली होती, पण आपण पालखीला एकदम असा कॅच केला, एकदम फास्ट ना, चित्ते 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 सारखं असं पळून आपण पालखीला कॅच कॅच केलं.
Om Sai. पकडलं.
आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, काल आहे ना ॲक्च्युली आम्ही झोपलेलो, तर जे आमचे मेन माऊली आहेत ते आले आणि सगळ्यांना अशी एक घोषणा दिली की काय बोलले ते, चित्ते चित्ता नाही बिबट्या बिबट्या बाजूच्या वावी गावामध्ये बिबट्यानी एकावरती हमला केला होता.
चित्त्याचा बिबट्या आलेला.
त्यामुळे त्यांनी आपल्यावरती आपल्याला माईकने सगळ्यांना सांगितलं की सगळ्यांनी सुरक्षित राहा, आपापली काळजी तुम्हीच घ्या, कारण बाजूच्या गावात एकाने एकावरती बिबट्याने हमला केला आहे, तर तिकडे पण होऊ शकतो, सगळीकडे बिबट्याचा दरारा पसरला असं ते बोलत होते. मग रात्री आम्ही टेन्शनमध्येच, मग रात्रभर काही झोप तर लागली नाही, सारखं उठून बघत होतो बिबट्या आला का, बिबट्या आला का. बिबट्या तर काय अजून आला नाही, आला नाही ना, आला नाही.
पण नाही आलंच नाही.
ॲक्च्युली यायला पाहिजे होता, आम्हाला पण बघायचं होतं कसा दिसतो काय दिसतो, कधी बघितलं नव्हतं आम्ही ना. आला असता तरी मुकेशदाने त्याला असा फाडला असता बॅ.
Om Sairam. ओम साई.
Omsairam. तर चला जाऊया. पण खरं आहे ते आपले माऊली बोललेले की बिबट्याचा वावर इकडे आजूबाजूला थोडा आहे, त्यामुळे तुम्ही त्यामुळे तुम्ही थोडं स्वतःची काळजी घ्या. तर आता आपण पाणी पिऊया. साईराम.
पाहिलं मित्रांनो, पालखी पोचली आपल्या हॉल्टवरती, म्हणजे जो लाचच्या दिवसाचा पहिला हॉल्ट आहे त्या हॉल्टवरती आपली पालखी पोचली. साईराम. आता इकडे आपला नाश्ता आहे. नाश्ता ॲक्च्युली अजून सुरुवात नाही झाली, जस्ट पालखी पोचली आहे ना, म्हणून ते सर्व आपले माऊली आहेत. साईराम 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 साईराम. मित्रांनो, आज सूर्याशेठचं आगमन झालं आणि त्याच वेळी बरोबर आपण आपल्या हॉल्टवरती पोचलो. दररोज आपण मागे असतो, बट आपण आज सूर्याशेठच्या बरोबरच आपल्या हॉल्टवरती पोचलो. तर सूर्यदेवाला करूया नमस्कार आणि नाश्ता करून घेऊया. तर साईराम मित्रांनो, हा श्वान आपल्यासोबत खूप दिवस झाले, दोन तीन दिवस झाले आपल्यासोबतच आहे, म्हणजे पालखीसोबतच असतो. साईराम. दरवर्षी असं एक ना एक श्वान भेटतो आमच्यासोबत आणि तो शिर्डीपर्यंत असतो, बट शिर्डीत गेल्यानंतर कुठेतरी गायब होऊन जातो. साईराम. साईराम मित्रांनो, आज नाश्त्याला होती पावभाजी. सर्व माऊलींनी पावभाजी घेतला आणि मस्तपैकी पावभाजीचा स्वाद घेत नाश्ता केला. साईराम. तर साईराम मित्रांनो, आता आपला नाश्ता झालाय, आता आपण निघूया. पालखी बनायला निघाले थोड्या वेळात. हे सगळे आपल्या माऊली इकडे बसलेत.
आता निघेल ना फोटो, आता येईल ना.
साईराम साईराम साईराम. मित्रांनो, आता आपली पालखी निघाली आहे नाश्त्याच्या हॉलवरून. नाश्ता वगैरे केला सर्वांनी आणि फायनली आता आपली पालखी निघाली. हे सर्व इथे माऊली आहेत.
तर साईराम मित्रांनो, साईराम मित्रांनो, शिर्डी फक्त आता अवघे आपल्या पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि इथे सर्व आपले माऊली चाललेत. तर साईराम, पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती फक्त शिर्डी. खूप आपल्याला आनंद होतोय, फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावरती शिर्डी आहे. तर तर चलो साईराम. तर साईराम मित्रांनो, आपला आंघोळीचा हॉल्ट आलाय. म्हणजे इकडे ते तुम्हाला बंगले दिसायचे छोटे छोटे, तोच आता आम्हाला आंघोळीचाच हॉल्ट आहे. आणि या या चला मग तिकडे आता आंघोळीचा हॉल्ट आहे. आणि आपला आजचा कार्यक्रम जेवणाचा तो तिकडेच असतो, कारण हे माऊली आपल्यासाठी जेवण बनवून ठेवतात, कारण त्यांना चांगलं वाटतं आपण त्यांच्या घरी जातो. म्हणजे आपण त्यांच्या घरी जातो, त्यांच्या घराला आपले पाय लागतात, त्यांना हे चांगलं वाटतं, म्हणून ते आपल्यासाठी जेवण बनवतात. आणि आपण त्यांना एक छोटंसं पॉकेट देतो आपल्या खुशीने. ते घेत नाही तरी पण आपण छोटंसं एक खुशीने त्यांना देतो. तर जाऊया आता आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. हा पूर्ण त्यांचा शेत, हा जो शेत दिसतोय ना, हा माझ्या बॅक साईडला हा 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 पूर्ण त्यांचा शेत आहे.
अरे मी तिथे नाही म्हणत आहे, इव्हिनिंगला रे.
हे सर्व माऊली लोक येतात आपले मागून, अर्धे आपले माऊली पुढे गेलेत, त्यांना घाई होती खूप म्हणून.
रात्री पोहोचणार तेव्हा ऑटोलाच घेणार आहे ना.
तर चला जाऊया आतमध्ये. साईराम. हे बघा मुकेश आणि ते बघा गेलेत पुढे, रोहित पण चाललाय धावत आणि मुकेश आणि ते सगळे.
रोहित पण चाललाय धावत चार्जिंग साठी.
हे मला पण लावायचं पासष्ट टक्के चार्जिंग बाबा. चला जाऊया. हे बघा ॲक्च्युली आम्ही ह्यांच्याकडे जेव्हा यायला सुरुवात केली ना तेव्हा ह्यांचं एक छोटंसंच घर होतं आणि आता ह्यांचे दोन बंगले झालेत. हे बघा हा एक हा एक. साईंची कृपा किंवा माहीत नाही आम्हाला. काय काय बोलला? शेततळ. हे माऊली चाललेत, हे या घरातले मोठे माऊली आहेत, हे जे चाललेत ते बाईक करून. तर चला जाऊया मस्त की फोन चार्जिंग, हा हा फोन मस्त लावूया चार्जिंगला. हे इकडे आपली माऊली येतात. साईराम. तर साईराम मित्रांनो, आता आपली आंघोळ झाली आहे मस्तपैकी. ह्याच हॉल्टवरती आपण गेली नऊ वर्ष, म्हणजे मला तर नऊ वर्ष पालखीत झाली, पण याच्या अगोदरपासून आपण या हॉल्टवरती येतो. म्हणजे हा आपला पर्सनल हॉल्ट आहे. ॲक्च्युली आम्ही यांच्याकडे खूप जुनं आहे, म्हणजे हे आम्हाला आता खूप ओळखतात, म्हणून आमचं इकडे आता कॉन्टॅक्ट वगैरे यांच्याकडे आहे. आम्हाला कॉल वगैरे करतात येण्याच्या अगोदर, तुम्ही या नक्की इकडे, आपण तुमच्यासाठी सगळं जेवण वगैरे रेडी केलेलं आहे, तुम्ही आमच्याकडे जेवायला आमच्याकडे द्यायचं असं असं ते बोलतात, म्हणून आम्ही दरवर्षी इकडे देतो. तर आता तुम्हाला दाखवतो यांचं घर वगैरे, यांची शेती वगैरे सगळं दाखवतो आणि यांचे गाई डुरं वासरं वगैरे आहेत ते पण दाखवतो. तर साईराम मित्रांनो, मी तर दोन हजार सतराला पालखी जॉईन केली, तर त्या अगोदर यांचं हेच घर होतं, म्हणजे हे दिसतंय ना छोटं घर, हेच होतं. त्यानंतर त्यांनी हे सगळं होतं त्यांचं, त्यानंतर त्यांनी हे घर बांधलं, त्यांच्या मोठ्या भावांचं घर आहे, हे घर बांधलं. ह्याचं एंट्रन्स पण दाखवते, ते आम्ही झोपतो. आणि त्यानंतर त्यांनी आता हे घर बांधले यावर्षी, हे घर बांधलं. त्याच्यानंतर ही शेती तर त्यांची पहिलीपासून होती. तो मेन रोड आहे, तिथून तुम्हाला दिसतंय गाड्या जातात, तो मेन रोड आहे. रोडला लागूनच त्यांची शेती, ही अफाट शेती, पुढे पण एवढी आणि बॅक साईडला पण तेवढीच शेती, अफाट शेती. तर आता तुम्हाला एक्सप्लोअर करतो यांचं पूर्ण घराच्या आजूबाजूचा परिसर. म्हणून तुम्हाला बोललो सातव्या दिवशी काहीतरी वेगळं असणार आहे, नक्कीच बघा तुम्ही. तर बघा हे पहिले यांचं घर होतं. आजी साईराम.
हो आणलंय ना, आणलंय आणलंय. ते आता देतील तुम्हाला, देतील देतील, आणलंय. साईराम. ते हे बघा. हो हो हो, साईराम साईराम साईराम. हे घर होतं यांचं पहिले आम्ही यायला सुरुवात केली तेव्हा. त्याच्यानंतर इकडे हे यांची वासरं वगैरे आहेत. हे यांचे बकरे, हे ते बकऱ्यांचे बछडे आहेत लाईनमध्ये. हो हो, आंघोळ झाली. साईराम. हो हो. तिथे यांचे ही गाय आहे, मस्त जर्सी गाय. बापरे, मारायला येते गाय, कपडा आहे. इथे हे पाण्याचं जे बोलतात ना, पाण्याचं केलं असतं, इथे एक आहे आणि ते बघा तिथे एक आहे त्या झाडाच्या मागे. हे बघा इथे पण एक गाय आहे मस्त, इथे गाईचा वासरू आहे. इथे पण एक गाय, इथे पण एक गाय. यांची गुरं मस्तपैकी जर्सी आहेत दोन. इथे आपले माऊली आंघोळ करतायत. हे त्यांचा दुसरा घर, पूर्ण एक्सप्लोअर करते यांचं घर. हे बघा तुम्हाला बोललो होतं तिथून ह्यांचं पहिलं घर बनलेलं. हे ते मेन माऊली आहे तिथे जे आहेत ते मोठे माऊली यांचे. साईराम साईराम. हे यांचे मेन माऊली. हा पण यांचा फुल शेत, अफाट शेत, अफाट शेत. हे यांचे इथे वासरू, हे यांचे इथे बकरे, हे वेगळे बकरे, तिकडे बकऱ्यांचे बछडे आतमध्ये आहेत. हा बघा इथे त्यांना खाणं टाकलं आत्ताच. आणि इकडे वेगळे आहेत. ही एक गाय आहे बघा, त्यांना पण खाणं टाकलंय त्यांनी मस्तपैकी. गाय खाणं खाते. आणि इथे बघा मस्त आहे की छोटासा वासरू आहे, किती भारी दिसतोय ना. हा बघा वासरू. इथे एक आहे जर्सी वासरू. आणि इकडे एक हा बैल आहे मित्रांनो, जो हा दिसतोय तो हा बैल आहे. इथे एक गाय आहे मस्तपैकी, मस्तपैकी त्यांना खाऊ टाकलंय, ते खात आहेत. त्यांचं जेवणाचा टाइम झालाय. आणि त्यांचा हा अफाट शेत हे बघा इथे ते केलंय पाण्यासाठी असतं. इथे एक आहे तिथे एक. हा पण त्यांचाच आहे पूर्ण, जेवढा तुम्हाला दिसतो ना लांब लचक त्यांचा, तो त्या साईडला एक रोड आहे तिथपर्यंत त्यांचा अफाट. हे बघा ऊ, पळाला. बघितलं किती सुंदर आहे यांचा इकडे वातावरण. हा त्यांचा शेत पूर्णच मोठाच्या मोठा. हा बघा शेत, जाम अफाट शेत आहे. आणि यांच्या इथून फक्त वीस किलोमीटर फक्त शिर्डी आहे. हे सर्व आपले माऊली बसले तिथे. हा त्यांचा पहिला बंगला बांधला आणि याच्या मागे बांधला तर दुसरा बंगला नंतर बांधला त्यांनी ह्या वर्षी. म्हणजे हे इथे गुरांसाठी खाणं आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या गोण्यांमध्ये भरून ठेवलेलं.
साईराम साईराम साईराम. कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. तुम्हाला यांचं घर, यांचं गाव, यांचं शेत, यांची गुरं बघून. साईराम साईराम. बघितलं यांचं घर, यांचं घर, यांचं शेत, यांची गुरं किती सुंदर आहे ना. इकडचं वातावरण पण खूप सुंदर आहे. तर चला आता आपण जाऊया, थोडा आराम करूया आणि इकडे इथे जेवूया. तर चला जाऊया आपण, थोडा आराम करूया आणि इथे जेवूया आणि निघूया आपल्या प्रवासाला. आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच आजचा सातवा दिवस आहे. आणि तुम्हाला म्हणून मी बोललो होतो की आजच्या दिवसात काहीतरी वेगळं होणार आहे. आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघायला पाहिजे. हेच तुम्हाला मला सगळं दाखवायचं होतं, कारण कुठल्याच व्हिडिओमध्ये असं काही तुम्हाला दाखवलं नाही, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून मी बोललो आजचा ब्लॉग बघा. साईराम. तर चला फ्रेश होऊया, जेवूया, निघूया.
तर साईराम मित्रांनो, हे बघा या माऊलींनी आपल्यासाठी जेवण बनवलंय आणि इथे आपले सर्व माऊली बसले जेवायला.
तर साईराम मित्रांनो, आपण निघालो यांच्या हॉल्टवरून, म्हणजे त्यांच्या गावातून. खूप सुंदर वाटलं त्यांच्या घरी आम्ही बसलो, जेवलो, त्यांच्या इकडे थोडं फिरलो, एक्सप्लोअर केलं, तुम्हाला दाखवलं त्यांच्या इकडचं सगळं आजूबाजू त्यांच्या शेत वगैरे. खूप मला पण खूप सुंदर वाटलं. तुम्ही पण फर्स्ट टाईम बघितलं असेल आणि मी पण तुम्हाला फर्स्ट टाईम दाखवतच आहे. तर आता आपण जाऊया आपल्या रस्त्याला आणि आता आपण जाऊया आपल्या हॉल्टवरती, म्हणजे पालखीच्या हॉल्टवरती, जो पालखीचा दुपारचा हॉल्ट आहे जेवणाचा. तिकडे जाऊन आता आपण काही जेवणार तर नाही, कारण आपण इकडे जेवलो. तर तिकडे आपण जा एक फ्रेश होऊ आणि स्लीप होऊ आणि आपल्याला तिकडून चार वाजता निघायचं आहे. नेहमी नेहमीप्रमाणे आपला चारचा टाईम असतो. आणि मग आज आपली रात्र डायरेक्ट आहे शिर्डीमध्ये. तर चलो जाएंगे. साईराम.
तर साईराम मित्रांनो, निघालो आपण आणि इकडे पालखीवाल्यांनी आपल्यासाठी काहीतरी ज्यूस ठेवला होता, तर बघूया काय आहे.
राम. छास आहे का आज? साईराम. आम्हा पहिले हे ठेवतो जागेवरती बॉटल. साईराम. इथे आपल्या पालखीने ठेवला होता सगळ्यांना छास, छास वगैरे पिला. आता निघालो उन्हातून. Omsairam, Omsairam. तर साईराम मित्रांनो, फायनली आपण आपल्या दुपारच्या हॉल्टवरती पोहोचलोय. तर मित्रांनो, हा हॉल्ट आपला शेवटचा या वर्षातला, म्हणजेच आपण रात्री पोहोचणार शिर्डीमध्ये आणि डायरेक्ट पुढच्या वर्षी आपण ह्या हॉल्टला येणार. तर चला फ्रेश होऊया आणि थोडं जेवूया आणि डायरेक्ट झोपूया. तर चलो बाय, साईराम.
तर साईराम मित्रांनो, आज आपलं दुपारचं भोजन आहे डाळ भात, पनीर मसाला आणि हा आपला पायनॅपलचा शिरा आणि आपली चपाती पण होती, पण चपाती माऊलींनी संपवली होती. तर खूप सुंदर जेवण आहे आजचं. साईराम बाबा. राम मित्रांनो, आता आम्ही इकडे आराम करणार थोडा आणि चार वाजता निघणार आपली पालखी, तेव्हा आपण इथून उठणार आणि निघणार. तर चला झोपूया. साईराम. आपली पालखी इथे ठेवली आहे, बघा असाल तुम्ही, पालखी ठेवली आणि इथे सर्व माऊली आपले झोपलेत, आराम करतात. आता ॲक्च्युली हा मंडप आपल्यासाठीच घातला जातो, आपण येणार असतो इथे म्हणून. साईराम. तर साईराम मित्रांनो, आता आपण जरासं झोपूया, कारण चालून चालून थोडं थकलो होतो, कारण आपल्याला निघायचं आहे चार वाजता. तर चला. तर साईराम माऊली, मस्तपैकी आपली झोप झाली. चार वाजले, आता आपल्या झाल्या निघायची तयारी, म्हणून जरा फ्रेश झालो आणि बाबांच्या पाया पडल्या आणि बाबांचा टिक्का लावला. हे सर्व माऊली आता निघायची तयारीत करतात, आपले माऊली निघून येतीलच बाहेर. तर चला आता निघूया. साईराम. तर साईराम मित्रांनो, पालखी निघाली आपल्या दुपारच्या हॉल्टवरून. तर मित्रांनो, हा इकडचा आता आपला ह्या वर्षीचा लास्टचा मुक्काम होता आणि आता डायरेक्ट पुढे शिर्डीमध्ये पोहोचणार आपण. आपल्याला इथून आता दाखवते बारा किलोमीटर आहे शिर्डी. तर बारा किलोमीटरसाठी आपल्याला कमीत कमी तीन तास तरी लागतील कंटिन्यू चाललो तर. आणि जर आपण कुठे स्टॉप घेत चाललो ना तर जास्त वेळ लागेल. तर आता पोहोचूया आपण आपल्या डायरेक्ट शिर्डीमध्ये, म्हणजे बाबांच्या शिर्डीमध्ये. साईराम. तर साईराम मित्रांनो, सर्वांसाठी हेल्थ केअरसाठी रस्त्याच्या साईडला एक बॅनर लावलाय, Suprasad multi speciality hospital Kolpewadi, Mahatma Jyotirao Phule Jan Arogya Yojana, अल्प उत्पन्न घटकातील कुटुंबातील गुणवत्तापूर्ण निवड मोफत उपचारांची सुविधा. तर ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. साईराम. तर मित्रांनो, चालत चालत पुढे गेलो, अजून एक बॅनर लावला होता, आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मोफत उपचार व शास्त्रीय. हा पण मित्रांनो शिर्डीमध्येच एक हॉस्पिटल आहे. इकडे फीज पण कमी आणि पैसे पण कमी आहे. तर तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा नक्की. साईराम माऊली, आपण स्ट्रेट आल्यानंतर ज्या एका टर्नची वाट बघतो, म्हणजे जो टर्न डायरेक्ट शिर्डीला जातो तो टर्न फायनली आलाय. त्या टर्नला म्हणजे नारळ फोडला जातो, त्या टर्नवरती साईबाबांचा जल्लोष केला जातो. खूप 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 एन्जॉय असतो त्या त्या टर्नला. फक्त तो टर्न फायनली आलाय आणि तो टर्न मारल्यानंतर फक्त चार किलोमीटर शिर्डी आहे, म्हणजे फक्त अवघ्या चार किलोमीटरमध्ये आपण बाबांच्या दरबारी पोहोचतो त्या टर्नमधून. तर हा माझ्या मागचा दिसतो तो टर्न आहे. आता पालखी पण येईलच त्या टर्नला, म्हणजे थोडीच लांब आहे, पोहोचले तिकडे. तर आपण फक्त एक ते दीड तासातच आपल्या बाबांच्या दरबारी असणार आहे. ते दीड तास पण जास्तच झाला मित्रांनो, अर्धा तासात आपण साई पालखी निवारा जो हॉल्ट आहे आपला त्या हॉल्टला असणार आहे. तर तुम्हाला भेटतो, हा आनंद खूप उत्साहित जल्लोषवाला आहे. तर जाऊया आपण थोड्या वेळात. साईराम. साईराम मित्रांनो, सर्वजण बाबांचं नामस्मरण करतायत, कारण की समोरचा जो ब्रिज दिसतोय त्या ब्रिजच्या खालचा जो राईट मारणार ना आपण डायरेक्ट साईबाबांच्या मंदिराजवळ जाणार. त्या मंदिराच्या अगोदर आपला हॉल्ट आहे, साई पालखी निवारामध्ये आपला हॉल्ट असतो. तर चला जाऊया. साईराम. साईराम. आपण काहीच वेळात आता पोहोचू शिर्डीच्या मेन गेटला. ही तुम्हाला गाडी दिसली ना वरती, तर समजून जायचं पोचलो म्हणून आपण शिर्डीला. तर चला जाऊया. असं वाटतं कधी पोचतोय, थोड्याच वेळावरती आहे आता, आणि असं वाटतं आता कधी पोचतोय. तर चला जाऊया. साईराम. साईराम. बघत असाल शिर्डी फक्त साईबाबांचं मंदिर फक्त तीन किलोमीटर आहे, बघत असाल तुम्ही. साईराम. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपल्या रात्रीच्या हॉल्टला, म्हणजे साई पालखी निवारा शिर्डी. खूप सुंदर वाटतं मित्रांनो इथे पोहोचल्यावरती, असं वाटतं फायनली आपला स्वर्ग सुखाचा प्रवास फायनली पार पडला. तर मित्रांनो आपल्याला दुःख पण वाटतं, आपले दिवस संपले एवढे सुखाचे, आणि आनंद पण वाटतं की एवढा म्हणजे प्रवास आपण व्यवस्थित सुखरूप पार पडून आतमध्ये आलो. तर चला जाऊया आता आतमध्ये, तुम्हाला दाखवतो पालखी वगैरे कुठे काय ठेवली. साईराम. सर्व माऊलींच्या बॅगा ठेवल्यात, आता आपण बॅगा घेऊया आणि आपापल्या जाऊया. ही माझी बॅग घेतली, सर्वांनी घेतल्या आपापल्या बॅगा, आणि आपल्या रूमवरती जाऊया. साईराम. तर साईराम मित्रांनो, फायनली आता आपली बॅग घेतली आणि चालवत चालवत गेलो रूमच्या दिशेने. तर चला जाऊया आपल्या रूममध्ये. साईराम.
तर मित्रांनो, साई पालखी निवाराच्या समोर आपण एक रूम घेतली होती आपल्या सर्व माऊलींना राहण्यासाठी आणि मस्त तिकडे आपण फ्रेश वगैरे झालो आहे. सर्व माऊली गेलेत खाली, तर आता मी पण चाललो आहे खाली फ्रेश होऊन आणि आता आपण तिकडे जाऊया, पालखीची आरती वगैरे घेऊ, भजन वगैरे करू आणि मस्तपैकी जेवून यावेळी इथे झोपायला, कारण उद्या आपलं दर्शन आहे. उद्या आहे दिवस आठवा आणि उद्या आपलं दर्शन आहे. तर चलो आता जाऊया आपण तिकडे, जेवण वगैरे येऊया. तर चला तिकडे जाऊया. साईराम. तर साईराम, पालखी आपलीकडे ठेवली साई पालखी निवारामध्ये. सर्व माऊली गेलेत बाहेर, सर्व माऊली बाहेर गेलेत. तर आपण पण आता पालखीच्या पाया पडूया आणि बाहेर जाऊया. साईराम. हा श्वान आपल्यासोबत गेले तीन ते चार दिवस आहे, आपल्यासोबतच असतो, आपल्या पालखीसोबतच असतो. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ह्याला. इकडे सगळे आपले माऊली जेवायला बसलेत. साईराम, बरं आहे ना? तर साईराम मित्रांनो, मस्त की आता आपण जेवलो आणि आता आपण चाललो आपल्या रूमवरती. तिकडे जाऊन आता आपण झोपणार गप्पानी, कारण उद्या आपल्याला लवकर उठायचं आहे आणि उद्या आपण या साई पालखी निवाराच्या इथून आपलं मंदिर फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. उद्या फायनली आपलं दर्शन. बाबा आलो आलो फायनली. खूप बरं वाटतं मित्रांनो, शिर्डीमध्ये आहे मी, चालत चालत आलोय ते पण. चला जाऊया आपल्या रूममध्ये आणि झोपायची तयारी करूया. साईराम. हॅलो गाईज, साईराम. तर मित्रांनो, I hope तुम्हाला आपला आजचा सातव्या दिवसाचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल अशी मी आशा बाळगतो. तर मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा, जेणेकरून सर्वांना पण समजेल आपण सात दिवसाचे साईबाबांचे शिर्डीचे ब्लॉग बनवलेत. ओके, तर चलो bye, good night, sweet dream, take care. भेटूया आठव्या दिवशी. उद्या मेन दिवस आहे, इम्पॉर्टंट दिवस आहे उद्या. उद्या आपण पोहोचणार आहे शिर्डीमध्ये बाबांच्या दरबारी. तर चलो बाय, गुड नाईट.